बाई शांतीच्या आहे ना कानावर घालायला लागन. हिच्या नवऱ्यानं काय फरुकाळ केलाय बाई, 2-4 वखत पाहिलंय म्या, पण जाऊ दे म्हणते, चल आता आहे ना तिच्या कानावर घालू दे मला.
बाई ये वासरड गेलं होतं पळून तिकडं वावरात, आणलं धरून. हा यांचं तर अजिबात लक्ष नाही, जनावरांक लक्ष नाही, वावराक लक्ष नाही, घरात लक्ष नाही, माशी सुईचं बोलत नाही. पार मला या माणसाचा वैताग आलाय. याला का कोणी काही केलं तर नाही, नुसतं असं मंदाडवाणी करून ठेवलं बाई. हा आता या जनावरांक पावा का नाही? आता हे का मा काम आहे का बरं? हा हे खुटे ठोकायचे.
बाई शांता, अगं काय चाललंय? अय बाई, तू तर माणसं पाय ना वर
काय ग सुमन आई?
आले तो का अशीच घरानं घेऊन?
घरानं काच घरानं
हा, तो नवरदेव कोणी काय हिंडतोय, काय तपास करते का नाही?
आहे ना झोपेले घरामध्ये.
अगं त्याला खाल मारी ना त्याला 7-8 वखत त्याला पाहिलंय म्या, मा खिडकी वाट माय सून मूल झोपेल राहते आणि 12 12:30 झाले का माणूस फुल झोपामध्ये राहतोय, येऊन आणि असा हळूच खिडकी वाट डोकवतो.
हा कोणी ये?
हा 4-5 वेळा झालंय त्याच्यावालं.
नाही हो, असं नाही करणार बाई ते.
तू तपास करते का हा कुठं जातोय?
काय ना बाई तुम्हाला सांगते, या माणसाचं आहे ना 2-3 महिन्यापासून ना चितच लागना बाई घरामध्ये. मला तर इतकं टेन्शन आलंय ना, एक तर गडागडा बोलत नाही, काही सांगत नाही. हा
अगं तो बाहेर सवड्या झाला, घरी काम धंदा करतोय का वावरातला याच्यातला, का तो आवाज देतोय नेमून आणि हिंडतोय सांडा असा?
बाई तरी म्हणले यांचं का बायकोकडं लक्ष नाही, का जनावरा जुनवारांक लक्ष नाही, का वावराक लक्ष नाही, म्हणजे हे चाळे करते वाटतं बाहेर. हा
त्याला ना मी असं या बाई असं तिरप पाहिलं ना, मी जागी होते, असं तिरप पाहिलं म्हणले हा कोण आहे गाड्या, त्याचा डायरेक्ट चेहरा ओळखला म्या, पण मला पळस तो रे तो लगेच टाकला.
हा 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 ना.
पण मा पोराला जर माहिती झालं ना, तुला सांगते दोन्ही तंगडे दोन्ही का करून टुईम बाई.
नाही नाही या बाय सुमन आई, तुम्ही ना आता तुमच्या सुना मुलाला याच्यातलं काहीच सांगू नका. मी आहे ना जाऊन त्यांना आहे ना दोन शब्द विचारिते आता. हा
तू विचार नाही तर मग आहे ना मला कंप्लेंट देऊन टाकायला येवा ये ना, काही बी भलकोबल होऊन जाईन तुला सांगते.
नाही नाही आता तुम्ही ना एवढं पुढचं पाऊल नका उचलू, तुम्ही नका कंप्लेंट देऊ, मीच मा पद्धतीने बरोबर बंदोबस्त करते आता.
मला द्यायची असती ना 4-5 वेळा झालंय या बाई, तो आहे ना यायचा डोकून पाहायचा पळून जायचा, मला 2-3 वेळा पावलाचा आवाज आला.
हा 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 ना.
हा पण मग कसं माणूस भर झोपात राहतं, गाय गाय पळायला याला तर तरी 2-3 वेळा मी आवाज घेतला.
हा
पण रात्री ना तुला सांगते मी मुद्दाम खिडकीच्या आड राहिले, मला थोडा थोडा पाऊल वाजला ना बाहेरून, नक्की मी ते तोच पाहिला.
हा पण हेच होते ना नक्की? नाही तर दुसरा माणूस.
या बाय असे खिडकीच्या आड उभी राहिले मी मुद्दाम खेटून उभी राहिले, त्याला दिसून दिलं नाही म्या.
हा
आणि मग तो आहे ना असा करतो या बाय
हा ना.
असा बारीक अशा हात लावितो खिडकीला, असा पाहतो कुणी का झोपेले कुणी का नाही.
हा का?
आणि मग तेवढ्या झडपीत पटकन अशी समोर आली मी, असा चिंगाट पळाला त्याची धूळ दिसाना.
हा
पण म्हणले आता आपण बाय माणूस आहे, याच्या माग पुढं पळायचं एवढं.
हा नाही. हा ते बरोबर आहे.
या बाय आता मी काय म्हणले, तुझ्या कानावर घालावा, तुला खरं पटलं नाही पटलं एवढा गुन्हा सोडून देणार आहे.
हा
आणि याच्या पुढं जर तो आला ना तुला सांगते आता त्याला डायरेक्ट मग मा पोर त्याचे काय पाय ठेवणार नाही, अजून पोराच्या कानावर काही जाईल नाही.
हा या बा सुमन आई, तू आहे ना आता एवढं पुढचं पाऊल नको उचलू आणि तुमच्या पोरांना हे काय घडलं ना ते काही सांगू नका बरं का.
अगं ते झोपेल राहत्या, भर झोपात राहत्या, पायल नाही म्हणून म्हणून मी जरी बोलले तरी त्यांना खरं पटणार नाही. पायल असल्या कोणाला पटत खरं येतं, कळत आहे ना तुला?
बरं मी काय म्हणते, आता तुम्ही घरी जा, काहीच बोलू नका, मी करते आता बरोबर.
पाय बाई, नाही तर मी कंप्लेंट देणार आहे.
हा नाही नाही सुमन आई बाई तो पाय पडते काय इरी.
मी तुझ्या तोंडाका पाहिलंय ग बाई, तू माझ्या पुरीसारखी आहे म्हणून मी तुझ्या तोंडाका पाहिलंय.
हा
आता हा काय आहे, हा गाव कोळपीत हिंडतो, याला काय कोणचा धाक नाही धोक नाही काय नाही. हा सुटला का सुटला हा. आणि बायकोला काय आगनतो, त्याला कोणतरी आगायला असतं मागत, मग आगला असता तो.
नाही नाही आता आहे ना, आता मला मा पद्धतीने करू दे.
हा
आता मी आहे ना, मी 2-3 महिन्यापासून या बाबाची चाळे पाहू राहिले, तुम्हाला सांगते.
मी
मी बी वैतागले आता आहे ना, मला खरं खोटंच करू दे आता. हा हा नाही तू जाय आता.
जाऊ का मग मी? तू पाय नाही तर मग मी पाऊल जर उचलला तर लय मागात पडन बरं ये.
नाही नाही पाऊलच उचलू नको तू, तू जाय आता बिंदास.
हा येरेच काय इज्जतीचे काम आहे ते.
हा
हम्म?
हा नाही नाही जाय. बाई तरी म्हणले या बाबाचं चितका लागत नाही, एवढी सोन्यासारखी बायको सोडून तिकडं दुसऱ्यांच्या खिडक्यांमध्ये डोकवतो, तिकडं थोबाड घालायला जातो. थांब आता आहे ना, याच आहे ना मला आता एवढा राग आलाय ना आता.
धरीला पंढरीचा चोर, गळा कापोनिया दोर, गळा कापोनिया दोर, हो धरीला पंढरीचा चोर. छायला पहिले गुन्हेगारी लय होते, कुठं कोण दरोडे टाकत होतं काय, ते कमी झालं. पण आता आहे ना छायला या जमिनीचे वाद लय झालेत. ह्या जमिनीसाठी आपल्याला आता इकडे यावं लागलंय. पण या माणसाने कंप्लेंट दिली होती, हा पोल्ट्रीच्या शेजारी घर आहे म्हणला मला. ही पोल्ट्री दिसते इथं, ती तर घर नसेल ना त्याचं. चला जाऊन तर चौकशी करू आपण तिथं.
बाई घरात झोपेल होते तर यांचा घरातही पत्ता नाहीये. हा ती सुमन आई म्हणतच होती का हा लय बाहेर सावड्या झाल्या. हा मग का गेले काय ना तिकडं डोकवायला याच्या त्याच्या खिडकीमध्ये. हा थांब आता आहे ना, हा हे कोण हवालदार दिसते का? हो दादा,
बोला.
अहो बरं झालं तुम्ही भेटले. मी ना तिकडे चालले होते पोलीस स्टेशनला.
पोलीस स्टेशनला?
हा.
का बरं?
अहो आता काय सांगू माझं दुःख तुम्हाला.
काय झालं काय?
अहो मला कंप्लेंट द्यायची तुमच्याकडं.
कंप्लेंट द्यायची?
हा.
कोणाविरुद्ध कंप्लेंट द्यायची?
अहो माझ्या नवऱ्याविरुद्ध कंप्लेंट द्यायची मला.
छायला म्हणजे नवरा बायकोंचे लयच भांडणांच्या कंप्लेंट वाढल्यात. काय झालं काय नेमकं असं?
अहो तुम्हाला सांगते दादा, आमचं नवीन लग्न झालं ना, हा, तेव्हा माझा नवरा इतका चांगला होता, कधी मला शब्दानी बोलला नाही, एवढा मला जीव लावायचा.
हा, हा,
तुम्हाला सांगते 5 मिनिटं मापासून बाजूला नाही गेला. पण आता एवढे 2-3 महिन्यापासून आहे ना माणूस बिथरलाच.
बिथरला?
हा.
पण बिथरला म्हणजे असं नेमकं काय केलं त्यांनी?
अहो दादा त्याला आहे ना बाहेरचा नाद लागला बायांचा.
हो बाई, असं काय बोलताय तुम्ही?
तुम्हाला सांगते दादा, या बा आता तुम्ही मा एकदम जवळचे असं समजा, आता तुम्हाला सगळं खरं खरं सांगून टाकीते मी.
हा, हे बघा, पेशंटनं डॉक्टर पैसे कधी लाजायचं नसतं.
हा
हा, आणि पोलिसासमोर सर्व काय खरं बोलायचं असतं.
हा.
त्याच्यामुळं जी काय आहे ना ती सर्व मला खरं खरं सांगा.
हा, तुम्हाला सांगते मला काय बाय घरातल्या गोष्टी अशा चव्हाट्यावर आणणं काय योग्य आहे का दादा, सांगा बरं. हा, पण आहे ना सांगितलं नाही ना तुम्हाला सांगते तर त्याचे ना लय मोठे परिणाम मला भोगावं लागतील, म्हणून मी खरं खरं काय ते सांगूनच देते तुम्हाला आता.
नाही ना, काय खरं असेल ते सगळं सांगून टाका एकदाच.
अहो दादा काय सांगू तुम्हाला आता, 2-3 महिने झाले नवरा असं जवळच झोपा ना माझ्या.
काय काय म्हणाला?
हा,
नवरा जवळ झोपत नाही? आईला लय मोठा अवघड आहे राव. आम्हाला तर बायको जवळ झोपायला वेळ नाही आणि खुशाल तुम्ही घरात असताना नवरा तुमच्या जवळ झोपत नाही म्हणताय.
अहो हा ना दादा, आता काय सांगू तुम्हाला. हे बा तुम्हाला खोटंच वाटलं का नाही सांगा बरं.
नाही नाही, कसं आहे माहिती आहे का, मी बरंच कंप्लेंट पाहिलं बरं का.
हा.
नवरा बायकोची भांडणं, सासू त्रास देते, सासरा त्रास देतो, दीर भावजय असतील ते त्रास देतात, पण या आईला ही वेगळीच कंप्लेंट आली माझ्याकडे.
अहो दादा तुम्हाला सांगते ते नुसतं झोपायचं जाऊ द्या म्हणू द्या, झाले मला आता पोरं सोरं नाही झोपला तरी चालेल, पण या बा त्याचं घरात चित नाही, त्याचं जमिनी जागा चित नाही, त्याचं संसारात चित नाही.
मग हा.
तुम्हाला सांगते आता ती एक बाई आली होती आमच्या गावची, ती कंप्लीट करीत होती ते मानावऱ्याची, म्हणून लोकांच्या खिडक्यांमधून डोकवतो, तू त्याला आवर घाल नाही तर ना आम्ही पोलीस स्टेशनला जाऊ.
हा,
तर दादा तुम्ही ना तेवढं मानावऱ्याचा बंदोबस्त करा बाई.
नाही पण एवढी सोन्यासारखी बायको असताना दुसऱ्यांच्या काय खिडक्यात वाकून बघायची गरज आहे का त्याला?
सांगा सांगा बरं दादा आता तुम्ही, हा आता काय कमी मात सांगा बरं. हा तरी मेला मुर्दा त्याचा कसा सपाटा होईना तिकडे कसा पुचकाना, हा जगण्यापेक्षा हा मेला ते बरं ना मग. हा
हे बघा, अशा नवऱ्याला वाईट शिव्या देऊ नका, आपण त्याला समजून सांगू बरं का, पण असं वाईट बोलू नका हो. कसं आहे, आज तुमचा तो कुंकुवाचा धनी आहे.
अहो दादा तुम्हाला सांगते आमचं एवढं प्रेम होतं एकमेकांवर. माझा कुंकवाचा धनी मला माहिती आहे, आम्ही कधी एकमेकांना शब्दांनी दुखावलं नाही दादा. पण त्यांनी माझा असा घात केलाय, माझ्याकडं डुकून पाहत नाही, माझ्याकडं असं इकडं हात लावला का लगेच तिकडं तोंड करून झोपतो. हा मग हे पटतं का त्याला, सांगा बरं.
खायला लय मोठं अवघड आहे. आम्ही तर बघा कधी कधी तर आमच्या अशी वेळ येते, आम्ही नुसतं घरी जातो, आंघोळ करतो की डायरेक्ट परत ऑफिसला निघून जातोय. हायला साधा आम्हाला बायकोबर दोन शब्द प्रेमाने बोलायला भेटेना झाले.
हा?
नवऱ्याचं नाव काय आहे पण?
नवऱ्याचं नाव आहे ना पिनू, पिनू नाव आहे.
हा पिनू आहे का?
हा.
आणि तुमचं काय नाव आहे?
माझं नाव शांत आहे.
शांता.
हा.
बर बर. न
अहो त्याचं ना असं संसारात चितच नाही दादा.
कसं आहे, त्याला दोन ठोकं पडलं ना तो वटणीवर येईल.
हा.
आता नवरा कुठे आहे तुमचा?
वाटलं घरात झोपेले का काय, पण गेला असेल एखादा भवानी क. हा तिकडं बारा बारा जणींकडं, घरामध्ये नाहीये ना आता.
मग तुमचा नवरा काय असा काय गाव जाणे आहे का काय?
अहो गाव जाण्या नाही हो दादा, इतका देव माणूस होता, इतका देव माणूस होता, पण पार पार त्यांनी ना पार घालून टाकली. हा पार एवढीशी सुद्धा ठेवली नाही आता.
हो का? आता तुमचा नवरा बाहेर गेला म्हणता ना, मग जेवायला तर घरी येईलच ना तो.
हा. जेवायला येईल तर काय झालं गिळायला आयतचे मायत. हा त्या भावाने काय त्याला जेव घालणार आहे काय? हा येईल ना आता बॉम्बा मारीत.
तुमच्या घरी चला, तो येईपर्यंत मी तुमच्या घरी बसतो.
हा. हा.
तो आला की बराबर त्याचा समाचार घेतो मग मी.
हा.
चला बरं, तुमचं घर कुठे आहे?
आहे ना या काय इकडे जवळच आहे.
म्हणजे मळ्याच्या वस्तीत राहता का तुम्ही पण?
हा मळ्याच्याच वस्तीत राहतोय.
जाऊ द्या, पहिलं आहे ना तुमच्या कंप्लेंट घेतली, आता तुमच्या त्या कंप्लेंटचा निकाल लावतो.
हा. हा. हा.
मग तसंच मला या पोल्ट्री पैसे पण जायचंय.
हा ना दादा, तुमचं ते पोल्ट्रीचं नंतर करा, पहिला मा नवऱ्याचा बंदोबस्त करा.
हा हा. नाही नाही, तुमच्या नवऱ्याचा चांगलाच बंदोबस्त करतो मी.
तुम्हाला सांगते, असा धडा शिकवा ना त्याला, त्याला ना असं चोंबड्या लोंबा त्याच्या टायर मध्ये घालू का परत आहे ना एका सुद्धा बाईक आहे ना त्याची जायची हिंमत झाली पाहिजे नाही.
नाही नाही, तो कसा जाईल? एकदा काय जर पोलिसाची काठी अंगावर पडली की सगळे गुन्हेगार ऑटोमॅटिक वटणीवर येतात.
हा. हा.
हा हा, काळजीच करू नका. चला बरं घरी.
हा.
आयला काय सांगायचं, बायको कुठं जाऊन बसली. बरं मला पक्की भूक लागली, मी जेवायसाठी घरी आलो आणि आता कुलूप लावून बायको निघून गेली. अरे काय करावं, आईला काळजीच नाही हो. पण ती ना एवढ्याच जरा फुगेलच आहे बरं का.
दादा अहो घरी कशाला जायचं, या बाय मानावरा तर इकडंच बसेल.
हा हा आहे का तुमचा नवरा?
हा हाच मानावरा आहे.
बर बर, चला बरं.
कसा कसा बसला पा ना भामट्यासारखं थोबाड हे करून.
असू द्या असू द्या, बसू द्या.
का हो दादा? अहो इकडं काल आले?
काय करतो इकडे?
काय नाही, बसलो दादा इकडं.
बसला?
हा.
बर बस बस बस.
काय तुम्हीच कस काय इकडं आले? काय ग शांता, का बरं आले दादा?
हम्म? दादा का आले सांगतील ना ते आता का आले ते.
म्हणजे तू काय केलं काय मावर?
ते कळल तुम्हाला हळूहळू आता.
अरे कळल म्हणजे सांग ना मला, कुठं काय माहिती.
मी सांगतो मी.
हा सांगा.
हा तुझ्या बायको नाही ना तुझ्या विरुद्ध कंप्लेंट दिली.
काय झालं काय? हा काय ग, मी काय केलं तो?
काय केलं म्हणजे वर थोबाड करून विचारू राहिले काय केलं?
अरे तू आम्हा कधी भांडण नाही काय नाही, काय झालं तुला या काही?
हा तेच ना, मुख्य माझाच आहे पक्के तुम्ही. हा
काय झालं हो दादा? मी आता पहा काय म्हणते मुख्य माझाच आहे.
हा मग काय चुकीचं बोलली?
आणि मी कुठं काही चुकलोच नाही तर मी काय बोलू?
इडा तिडा तोंड बुचकाळायला जाते ना वरून म्हणते मी काही चुकलोच नाही आहे. हा सकाळी ती सुमन आई आली होती तिच्या घरी खिडकीतून डुकू डुकू काय पाहत्या?
बर. हा.
हा का तुम्हाला बायको नाही का घरामध्ये?
नाही का? हे तसं नाही झालं शांते, तो गैरअर्थ नको करू.
मग काय गैरअर्थ नको करू.
अग
नाही पण तुझं काय काम आहे का लोकांच्या घरात डोकून बघायचं?
मी ना माझा जोडीदार आहे तो शरद कुटे आहे का नाही?
हा हा
तिचं पोर. हा मग शरदला पाहत होतो मी खिडकीतून.
हा ना, शरदला पाहायला नव्हते गेले.
हा पण तो नेमका घरी नव्हता.
हा त्याच्या बायकोला डुकू डुकू पाहत होते तुम्ही.
नाही बाई यार, मी का तुला काही असं पापी पोर वाटलं काय?
मित्राला भेटायला का रात्रीचे 12 वाजता जाते काय? हा
मग त्याला काय होत?
त्याला काय होतं वरून थोबाड करून बोलू राहिले.
अग तो तवर घरी नव्हता.
कवापासून हा नाद लागला तुम्हाला?
हे उद्योग करतोस का तू?
हो दादा, ते शरद कुट्याची बायको आहे ना, 15 दिवसापून माहेर जायली.
हा हा होय
मग तो काय घरी नव्हता रातचा.
बर.
मग माय मी डोकलो निघून गेलो.
पण मला एक सांग, तू रात्रीचा जी लोकांच्या घरातनं डोकत बसतो, हा तुला तुझी सोन्यासारखी बायको आहे, हाय ना?
हा आहे ना मग. हा
तुझ्या बायकोनं माझ्याजवळ कंप्लेंट दिली की माझा नवरा माझ्याजवळ झोपत नाही.
काय दिली? अहो दादा नाही झोपत त्याला.
का बरं? का गावात दुसरं आहेत का कोण बघितल्यात का?
नाही हो दादा, त्याच्यातला तर मी पोरही नाही.
मग 3 महिने झाले, ठीक आहे, 1-2 दिवस काय असेल, पण 3 महिने झाले तू त्या बिचारीजवळ झोपत नाही.
हो.
यांना दुसऱ्या भावाने आहे ना त्यांच्याजवळ जाऊन झोपा ना.
ए कावा गेलो, कोणच्या भावाने का गेलो?
हा हा
मग तू त्या बायकोजवळ झोपत का नाही तेच सांग मला.
हा अहो झोपत का नाही हे कारण जर सांगितलं तर ती नाग रडल.
हा हे बघ, काय जरी झालं तर तुला सांगावंच लागल, आणि नाही सांगितलं ना तर एक लक्षात ठेव, ह्या काठीनं मला भले भले सरळ करता येतात. मग बोल.
बर का दादा? अहो त्याचं कारण असं आहे, मी हिचा आहे ना लय दिवसाचा सोबती नाही राहिलो दादा.
हा, म्हणजे तुला नेमकं काय म्हणायचंय मला सांग बरं.
अहो काय म्हणायचंय, माझा जीव मला खाऊ राहिला असा.
असं झालं काय?
अहो झालं काय, मी आता तुम्ही आहे ती आहे, मी काय असा आलतू फालतू माणूस नाही.
हा हा,
मी डॉक्टर का गेलतो.
डॉक्टरकडं.
हो.
बर, मग डॉक्टरनं काय सांगितलं तुला?
आणि आता मी दारू प्यायचो, बरोबर आहे की नाही शांता?
हा,
हा.
दारू प्यायचो, बिड्या प्यायचो. त्या बिड्यांनी ना मला थोडा आजार लागला. शांते, तुला मी सांगितलं नाही, मी माझ म्हणाल तुला, मनात तुला
काय आजार लागला?
आजार. मग डॉक्टर क गेलो, 2-3 वखत गेलो.
हा.
आणि डॉक्टर आहे ना म्हणा, बायको पायी झोपू नको, पोरांपायी झोपू नको, तुला टीव्ही रोग व्हायले.
काय
टीव्ही रोग,
बाबू, काय बोलू राहिले तुम्ही?
म्हणजे तुला
टीव्ही रोग झाला मला.
टीबीचा रोग झाला?
हो.
अरे म्हणून काय असं माणसातनं बाहेर जायचं असतं का?
अहो तो जीवाला असा जीव खाऊ राहिला ना. अहो माझं या ते ऐकल्या पाहून माझं हे संसारात असं चित लागाना. नाही तर माझी सोन्यासारखी बायको आहे, सोन्यासारखं घर आहे, दार आहे, आई आहे, सगळं आहे मला. पण ते असं मनच लागाना ना त्या संसाराला.
बरोबर आहे तुझं पण म्हणणं.
मग
आपल्याला एखादा आजार झाला तर मनाला वाईट वाटतं की आपल्यामुळे कुणाला त्रास होऊ नये.
त्रास होईल.
तुझं म्हणणं पटतं मला, पण एक लक्षात ठेव, रोग झाला म्हणून माणसाने माणसातून कधी बाहेर जायचं नसतं. आणि आजकाल आहे ना, ह्या जगामध्ये सायन्स इतकं पुढे गेलंय, प्रत्येक रोगावर निदान आहे.
हाय हो हाय.
हाय ना? मग खेडेगावातला दवाखाना करून फायदा नसतो बाळा.
मग हा.
पिनू, मोठ्या शहरात जा, चांगले उपचार घे. अरे टीबी हा पहिला होता, आत्ता आहे ना हा चिलट आहे रोग. ह्या रोगावर सर्व उपचार आहेत.
हा का?
तू जर वर्षभर उपचार केलास तर तुझा हा रोग निघून जाईल. म्हणून एक लक्षात ठेवायचं, कधी कोणता आजार झाला माणसाने तर माणसाने घरामध्ये पहिलं सांगायचं की बाबा मला असा असा प्रॉब्लेम आहे. त्याच्यावर सर्वजण बसून काय ना काय उपचार काढतात आणि त्याच्यावर निदान निघतं.
हम्म.
समजलं का?
हा बरोबर आहे. अरे मग तुला सांगायला लागत होत शांता.
अहो पण तुम्ही बायकोपासून या गोष्टी लपून ठेवल्या का? मला सांगायचं ना, मी काहीतरी मार्ग काढला असता याच्यातून. पण तुम्ही असे मापासून लांब लांब राहायचे. तुम्हाला सांगते मला किती वाईट वाटत होतं.
का नको रड, नको रडून काय.
मी उगाच येडीने तुमच्यावर संशय खाल्ला. मला वाटलं तुम्ही दुसऱ्याच काही लफड्यामध्ये अडकले का काय.
नाही नाही ग, तुला तर माहिती आहे ना पहिले पण.
नाही हो, तरी मी म्हणले माझा एवढा देवासारखा नवरा असं कस काय वेगळ्या मार्गाला गेला.
गेलो कुठंच काही नाही. एवढ्या गोष्टी ना मी दादा लांब झालो बा.
बरं मी काय म्हणते, तुम्ही ना अजिबात टेन्शन घेऊ नका.
हं?
या बा किती बी पैसा लागू दे, किती बी, पण मी तुम्हाला आहे ना नीट करील, कारण मला तुमची गरज आहे.
हा.
आणि तुम्ही ना असं लांब लांब राहू नका, आपण याच्यातून मार्ग काढू काहीतरी. मोठ्यातल्या मोठ्या दवाखान्यात जाऊ आपण.
जाऊ जाऊ, उद्या लगेच जाऊ.
हा दादा सांगते ना ते बरोबर आहे. सायन्स खूप पुढे गेलंय आता, विज्ञानाने एवढे शोध लावले ना तर फार मेलेला माणूस सुद्धा कधी कधी जिवंत होतं.
जिवंत होतो.
म्हणून तुम्ही ना टेन्शन घेऊ नका आणि अशा विचारात बसू नका.
नाही नाही, कधी कधी असा विचार येतो शांता, काय करावा या परपंचाला माहितीये का?
नाही तुम्ही आता काहीच करू नका दादा.
आता तुम्ही जास्त विचार करत बसू नका बरं का.
हम्म.
नाशिकला उद्या सिद्धिविनायक हॉस्पिटल आहे का, त्या हॉस्पिटलमध्ये जा, तिथं जगताप डॉक्टर असतील, त्यांना माझं नाव सांग, मी त्यांना फोन करतो, ते तुझा उपचार करतील.
हाय हाय. हम्म. बर.
काय आणि काय कमी जास्त लागलं तर मला येऊन पोलीस स्टेशनमध्ये कळवा. हां,
कळू का रे भाऊ?
हा
पण असं येड्यागत वागू नका आणि काय नाही. हा, आणि प्रत्येक रोगावर उपचार हा असतो, लक्षात ठेव.
हा, राहतो राहतो.
हां, आता घरी जा मस्तपैकी, चांगलं राहा आणि उद्या सकाळी दवाखान्यात जा.
हो चालेल.
मी डॉक्टरांना फोन करून सांगतो. बरं येऊ का मग मी?
हा या मग काय.
दादा तुमचे लय उपकार झाले बर का.
नाही नाही, असू द्या, काय नाही.
हा
बघा, संसार हा सगळ्यांचा चांगला सुखाचा असला ना तर आम्हाला सुद्धा बरं वाटतं.
हा
आम्हाला असं वाटत नाही की बाबा प्रत्येकाने भांडणच केली पाहिजे आणि आम्ही त्यांच्याकडे गेलंच पाहिजे.
हा
आम्हाला बरं वाटतं तुम्ही हसत खेळत राहिला तर आमचं पण समाधान आहे आम्हाला.
हा हो दादा, माझा आहे ना गैरसमज झाला होता म्हणून मी तुमच्याकडे आले कंप्लेंट द्यायला. पण माझा नवरा आहे ना तसं नाही आहे, देव माणूस आहे तो एकदम. फक्त त्यांनी नाही लपून ठेवायला नव्हतं लागत माझ्यापासून.
तेवढीच त्याची मोठी चूक झाली.
हा
पण आता तुम्ही एक काम करा, घरी जा आणि पहिले उद्या दवाखान्यात जा बरं का नाशिकला.
हा उद्या लगेच सकाळीच जातो आम्ही.
हां जा.
हा हा या दादा या.
बरं येऊ का मग मी?
मग तुला काही समजत नाही का ग?
काय?
लगेच माबद्दल केस करून आली, माझा विचार घ्यायचा आधी बाई.
अहो तुमचा विचार घ्यायला मला एक तर ती सुमन आई आली सकाळी, मी तिकडं खोटा ठोकीत होते त्या गाईला, तर मला म्हण बाई तो नवऱ्याला आवर घालता येते का नाही तुला, तो लय बिघडला आता, आमच्या खिडक्यांमधून डुकू डुकू पाहतो.
हम्म.
नाही तर ती म्हण मीच जाते पोलीस स्टेशनला. हा मग आता सांगा, ती जर पोलीस स्टेशनला गेली असती आणि वरून काय म्हणली ती माहिती आहे का तुम्हाला? म्हण मा पोराला सांगते म्हण मी, तो आहे ना याच्यावाल्या तांगड्याच काढून टाकील म्हण. म्हणजे गावात इज्जत घालवण्यापेक्षा मी म्हणले नाही मग मीच जाते पोलीस स्टेशनला.
नाही ग बाई, मी या कारणामुळे लांब लांब पळतोय.
मग मला का नाही सांगितलं तुम्ही?
आणि तुला सांगाय, पण तू जर अचानक घाबरली असती, तुला जर बीपी वाढला असता, तो व्हायचं एपटन मा व्हायचं दुप्पट.
अहो पण मी घाबरल किंवा घरातले घाबरतील म्हणून तुम्ही तुमचं आयुष्य कायला गमवित्या? तुम्ही असं लपून ठेवायला नव्हतं लागत ना हो.
नाही आता झालं ना तुला माहिती, उद्या जाऊ आपण दवाखान्यात.
हा समजा मी पोलीस स्टेशनला गेले नसते, पोलिसांना घेऊन आले नसते, तर तुम्ही अजूनही बी अशी घांगावून बसले असते, तुमचा आजार सांगितला नसता, बरोबर आहे ना?
हा नसतं सांग.
म्हणजे त्याचं काय झालं असतं, वाढ झाली असती आणि वाढ होऊन एखाद दिवशी तुम्ही हातातून निघून गेले असते, बरोबर आहे ना?
वाढ. हा.
आणि वरून म्हणते तुला सांगितलं असतं तर असं झालं असतं, तसं झालं असतं.
नाही बरं झालं ते तू केलं ते एकदम चांगलंच झालं.
आणि मग
तसं माय मन मोकळं नसतं झालं आणि तो आई नसतं झालं.
मग तेच ना. बरं चला आता काय करू, सकाळी लवकर उठायचं. आणि ते दादा काय म्हणले, नाशिकला कोणतं हॉस्पिटल आहे ना सिद्धिविनायक, हा आहे ना, मग जाऊ आपण सकाळीच.
हा हा जाऊ ना, आहे ना ते शालीमार पै. हाय हाय
हा टेन्शन घेऊ नका बरं का, मी आहे ना तुम्हाला.
चालेल. नाही नाही हाय हाय.
अहो तुमची बायको एवढी भक्कम तुम्हाला साथ द्यायला असताना तुम्ही कशाला एवढं टेन्शन घेत्या?
काय होतं माहितीये का शांता, मलाही तुला टेन्शन देऊशी नाही वाटत ग.
या बा, नवरा बायकोला का बायको नवऱ्याला, दोघा जणांचा संसार राहतो, बरोबर आहे ना?
हा राहत.
आणि तो एकमेकांच्या विचाराने करायचा असतो, एकमेकांच्या मनातले विचार सांगायचे राहते, बरोबर आहे?
हा मग होतो. हम्म हम्म.
कोणती गोष्ट लपवायची नाही राहत.
नाही.
म्हणून आता आपण दोघे ना दवाखान्यात जाऊ, तुमच्या उपचार करू आणि सुखाने संसार करू.
हा चालेल.
चला.